नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या सौभाग्य अलंकार सिरीजचा हा भाग चौथा. याआधीचे 3 अलंकार पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी I बटनमध्ये देते, तर ते व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. आणि आज आपण आपल्या चौथ्या सौभाग्य अलंकार म्हणजेच बांगड्या याविषयी संपूर्ण माहिती, त्याचे फायदे जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा. तर आता बांगड्या. मैत्रिणींनो, आपल्या भारतीय संस्कृतीत बांगड्यांना खूप महत्त्व आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की बांगड्या 16 शृंगारांपैकी एक आहे आणि लग्नात तर याला खूपच महत्त्व असते. बांगड्यांना ओटीमध्ये सुद्धा खूप महत्त्व असते. बांगड्या दान केल्याने सुद्धा चांगले फळ लाभते असे म्हटले जाते. भारतीय परंपरेनुसार लग्नाच्या 2-3 दिवसाआधी वधूच्या हातात बांगड्या घालण्याचा विधी असतो. प्रत्येक मुलीच्या आयुष्यात विवाहाचा क्षण खूप महत्त्वाचा असतो. लग्नानंतर प्रत्येकाचे आयुष्य पूर्णपणे बदलते. नवीन नातेसंबंधांबरोबरच त्या पूर्ण करण्याची जबाबदारीही मुलीच्या खांद्यावर असते. पहिले कंकण सौभाग्याचे भूषण असा मंत्र नवविवाहितेला तिची पाठवणी करताना दिला जातो. कंकण हे सौभाग्याचे भूषण मानले जाते. लग्नाच्या वेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घातल्या जातात त्यांना वज्रचुडा असे म्हणतात. लग्नाच्या वेळी घातला जाणारा चुडा हिरवा रंगाचा असतो, तर काही ठिकाणी तो लाल किंवा जशी परंपरा असेल तसा असतो. महिलांच्या अलंकारामध्ये बांगडींचे वेगळेच महत्त्व आहे. हिंदू धर्मात बांगड्या हे सौभाग्याचे प्रतीक मानले गेलेले आहेत. वेगवेगळ्या रंगांच्या बांगड्यांचे महत्त्वही वेगवेगळे असतात. चला तर मग आपण जाणून घेऊया कुठल्या रंगाची बांगडी कसले प्रतीक असते. तर लाल रंगाची बांगडी प्रेमाचे प्रतीक असते, तर हिरव्या रंगाची बांगडी निसर्गाचे प्रतीक मानले जाते. निळा रंग हा ज्ञानाचा, पिवळा रंग आनंदाचा आणि केशरी रंग यशाचा प्रतीक मानला जातो. तर ताकदीसाठी चांदीच्या आणि सोन्याच्या बांगड्या वापरल्या जातात. तुम्ही पाहिलं असेल, पूर्वीच्या स्त्रिया फक्त चांदीच्या किंवा सोन्याच्या बांगड्या घालायच्या.
किंवा काचेच्या सुद्धा घालायच्या. परंतु बदलत्या काळात आता फॅशन सुद्धा बदलली आहे. पूर्वी मुली किंवा महिला हिरव्या आणि लाल रंगाच्या बांगड्या घालायच्या, परंतु आता या रंगांसोबतच विविध रंगीबिरंगी बांगड्याही घातल्या जातात. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे आयुष्यही वाढते. बांगड्यांच्या किनकिनाटाने स्त्रियांच्या मनावर शुद्ध प्रभाव होतो, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जाही बाहेर फेकली जाते. म्हणून प्रत्येक स्त्रीने हातात किमान 2 तरी बांगड्या घातल्याच पाहिजेत. चला तर मग आता ह्या बांगड्या घालण्याचे काही नियम सुद्धा आहेत, ते जाणून घेऊया. जसे की दोन्ही हातात सारख्या बांगड्या घालू नये, म्हणजेच एका हातात जर तुम्ही 12 बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातात एक कमी किंवा जास्त घालावी. बांगड्या घालताना नेहमी त्या समसंख्येतच घालाव्या. तसेच बांगडी कधीही एक घालू नये, बांगडी नेहमी जोडीनेच घालावी असे म्हणतात. आजकाल काळ्या रंगाची बांगडी सुद्धा स्त्रिया घालतात, परंतु धर्मात काळ्या बांगड्या घालू नये असे सांगितले जाते. टिचलेली बांगडी सुद्धा महिलेने घालू नये किंवा बांगड्या काढताना त्या जास्त वेगाने काढू नये असेही म्हटले जाते. आता या बांगड्यांचे नियम तर आपल्याला कळालेच, परंतु याचे वैज्ञानिक दृष्ट्या काय महत्त्व आहे तेही जाणून घेऊया. बांगड्यांमुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आकर्षित होत नाही असं म्हटलं जातं. त्याचबरोबर हातातल्या बांगड्या जेव्हा मनगटावर घर्षण पावतात त्यामुळे ऊर्जा निर्माण होते आणि आपल्याला अशक्तपणा जाणवत नाही. तसेच श्वासासंबंधी व हृदयासंबंधी कोणतेही आजार होत नाहीत. आणि थोडक्यात सौंदर्य वाढवण्याबरोबरच स्त्रियांचे मानसिक संतुलन सुद्धा या बांगड्या राखतात. त्यामुळे मैत्रिणींनो, जर तुम्ही बांगड्या घालत नसाल तर आजपासून किमान 2 तरी बांगड्या घाला. आणि कशी वाटली तुम्हाला ही बांगड्यांविषयीची माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा अलंकारासोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.